अरे बाबा, चांदू मामा बोलाय. काय आम्हाला काय आहे का नाही पाहुणचार? पाहुणे रावळे आम्ही का तुम्हीच खायला लागले सगळे?
त्याने आणलेत बघ बिस्किट.
हां, खायला लागले तुम्ही होय दिदे?
बिस्किट आणले.
का देव देव वाटते का नाही आम्हाला बी?
पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती आणि आपण आज भेट देणार आहोत कोथळीगडाला. आंबिवली येथील पेठ गावचा तो peth cha killa म्हणजे कोथळीगड.
दुपारचे वाजले जवळपास 2, आम्ही कर्जतमध्ये पोहोचलो सध्या. ट्राफिक ट्राफिक यार नको. तुम्ही 2-2:30 वाजले तरी पण खूप गार आहे. ते बोलतात ना, जिथं झाडे झुडे तिथं पाऊस पडे, आणि जिथं पाऊस पडे तिथे एकदम गार गार वाटे.
आंबिवली गावाच्या सुरुवातीला गडाकडे जाणारा मार्ग आहे.
काय रोड आहे, खडी नव्हती पाहिजे ते. कसलं कसलं भारी वाटते बघ ना. आता उतर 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 उतर, थांब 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 थांब, माझा हात दुखतोय रे लय. रायडिंग स्किल व्यवस्थित पाहिजे तुमचे, नाहीतर कार्यक्रमच आहे. फिर से उड चला, उडके देखे हे जमा जमीन बाबा, डेंजर जमीन आहे. आई शपथ, आता इथून परत वरती पहिला गिअर सोडू नका तेवढं फक्त.
आलेत म्हणून लोक थांबून देत नाही वरती, पण मग हे दारू बिरू पितात किंवा हे करतात.
या मला होत होत.
हवा इथं कुठं आता, इथं या गाडीवर, या गाडीवर
हा नाही ना,
आम्ही दोघं आधीच आणि तिथं डुलत डुलत कसं तरी बरे आलं आणि तुम्ही याच्यावर बसायचं म्हणल्यावर.
आमच्या गावाले
नाही ना, गावाले झाले हो. गावाले असते तरी कसं बसायचं?
नाही, आमच्या गावाले दोन दोन तिथे बसतो.
काय बोलता,
हा चार चार आम्ही आमच्या गावाला चार खालून वर चार, वरून खाली चार.
काय बोलता? जमलं बरं, चला येतो. तर आपला गड समोर, राजा ना सर्जा.
अरे बाप रे बाप, खतरनाक ऑफरोड आहे. हाताचा खुळखुळा झाला, लाल झाले हात पूर्ण.
गडाच्या पायथ्यालाच एका घरामध्ये काही ओझ्याचा बंदोबस्त केला आणि गडाला चढायला सुरुवात केली.
हाताची घडी तोंडावर, मामाच्या खिशात फाटलेली नोट. <laughs> सकाळच्या बारी येईन बरं का. बरं पेरू बिरू काय आम्हाला काय आहे का नाही? पाहुणचार पाहुणे रावळे आम्ही का तुम्हीच खायला लागले सगळे?
त्यांनी आणलेत बघ बिस्किट.
हां खायला लागले तुम्ही होय तिथे का?
बिस्किट आणले बघ.
देव देव वाटते का नाही आम्हाला बिस्किट? रामराम मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आणि आज आपण सैर करणार आहोत कोथळीगडाची. आणि मी तुमचं मनपूर्वक आभार मानतो की आपली जी आहुपे घाटातली जी व्हिडिओ होती त्या व्हिडिओला व्यवस्थितपणे प्रतिसाद मिळाला आणि म्हणजे खूप भारी वाटतंय की कुठेतरी आपण मेहनत घेतो त्याचे कुठेतरी काहीतरी फळ मिळतं आहे. गाडी लावलेली आपण, इथून आपण वरती आता बाबाला डिस्टर्ब करायला राव. ओ बाबा इकडे हात करा, कॅमेऱ्यामध्ये हात करा.
मला मग बरोबर खेळू असा हात केली काय नाही त्याच्यात, पण तुम्ही येतात फोटो काढतात, फोटो निघला पाहिजे का नको?
हां हा काढला की मग हे काय काय चालू आहे?
कारण
जास्त म्हणतोय हात दाखवा तुम्हाला, म्हणलं फोटो काढायला म्हणलं.
हा मग काढा काढा हात दाखवायला पाहिजे ना. आता चांगलं झालं, माझ्या मुखात जात नाही राहिला, बाजूला काय नको
बरं आहे की आहे की दात आहेत की, असं काय म्हणता?
पडलं आता, कारण ते जेवताना येत नाही.
त्याला काय होतंय, घ्यायचा आपला रस्सा विसा काहीतरी आणायचा तांबडा पांढरा.
म्हणजे काही काही शहरात असतात 10 मिनिटात आता जायचं.
बरं चला जाऊ का मग? येतो जातो वरती.
दादा.
चला इथून ट्रेकिंगची सुरुवात करूया. मित्रांनो एक अर्ध्या पाऊण तासाची ट्रेक करून झाल्यावरती आणि हा बघू शकता महादरवाजा, एकदम अवस्था त्याची खराब आहे थोडीशी, पडझड झालेली खूप दगडांची. तर या रस्त्यावरून तुम्ही आल्याच्या नंतर इथं वरती दोन तोफा आहेत. इथं समोरच मेन बुरुज आहे जो की महत्त्वाचं आकर्षण आहे. आणि त्याच्याबरोबर उजव्या बाजूने, डावा हात आहे आपला, पण उजव्या बाजूने आल्याच्या नंतर एक वळसा पूर्ण गडाला मारता येतो. गड आपण बुरुजापासून उजव्या बाजूनी त्याला पूर्ण वळसा मारणार आहोत. तर तिथून आतापर्यंत 3 टाके लागलेले आहेत पाण्याचे. हा असा थोडासा रिस्की नाही म्हणता ना, हाय व्यवस्थितच आहे. चालण्यासाठी चौथं पाण्याचं टाका आहे इथं मोठं. गडावरती किल्लेदारांना व सरदारांना पाण्याचा कोणत्याही प्रकारचा तुटवडा होऊ नये म्हणून अशा बऱ्यापैकी जागोजागी पाण्याचे टाके बनवले गेलेले होते.
कधीच नाही बघितलं मी.
त्या पाण्याच्या टाक्यापेक्षा हे खोले पण ह्याच्यात पाणी नाही आहे आणि ते वरती आहे पण खोल पण नाही तरी त्याच्यात पाणी आहे.
अरे पाणी जाणार कसं? गुफाच असणार आहे.
काहीतरी लॉजिक असणार आहे याच्यामागं. हां ते तिथून दरवाजा बनवला आहे.
तेच ना.
ही एक मावळ्यांना राहण्यासाठी खोली समजू शकतो.
अशी वाट आहे, थोडीशी अवघड आहे, जरा रिस्की आहे, कारण खाली दरी आहे. तिथून आपण त्या वाटेवरून आलो, गडाच्या पूर्णपणे बॅक साईडला आलो आहे. तर मागच्या बाजूला एक गुफा आहे. गुफेच्या बरोबर म्हणजे पूर्णपणे आपण गडाच्या मागच्या साईडला आहो. मागच्या साईडनीच रस्ता आहे जायला हा. आणि हे ज्या मागं तुम्हाला पवनचक्क्या वगैरे दिसत आहेत, त्या पवनचक्क्याच्या डोंगरापासून तिकडे चालू होते पुण्याची हद्द. तर मित्रांनो, हा सगळा परिसर जो आहे, जे पाण्याचे टाके आहेत गडाच्या मागच्या साईडने येते. अजून एक पाण्याचं टाकं येतं, तुडुंब भरलं एकदम. स्वच्छ पाणी प्यायचं असेल तर पिऊ शकतो. तर गडाला पूर्णपणे वळसा मारून झालेला आहे. थंडी जास्त असल्यामुळे, गार वारा जास्त असल्यामुळे आपण जरासा हुडी वगैरे घातलेली आहे, जेणेकरून आपल्याला गरमी मिळावी म्हणून. गड मोहीम करणारे स्वच्छता ठेवतात अशा जागेंवरती, तसं तुम्ही येऊन इथं घाण करू नका. डस्टबिन वगैरे आहेत, कचरा वगैरे काय असेल तो तिथं टाका. नॉनव्हेज वगैरे खाऊ नका. भैरव देवाचं मंदिर आहे वरती, मंदिरामध्ये नॉनव्हेज चालत नाही. गावातल्या लोकांचं ते कुलदैवत आहे. माकडांचं इथं बऱ्यापैकी सुळसुळाट आहे, पळतात ती लांब, नाही थांबत जवळ. गडाला वळसा मारून झाल्याच्या नंतर बरोबर गडाच्या डाव्या बाजूला भैरवनाथाचं मंदिर आहे.
चला भैरवनाथाचं दर्शन. एक 6 ते 7 फुटाची हाईटची गुफा आहे आणि 4 स्तंभ आहे. थोडेसे पडक्या अवस्थेत आहे एक स्तंभ. त्यावरती नर्तक वगैरे आणि वाद्यकाम करणाऱ्यांचे शिलालेख कोरलेले. कोथळीगड म्हणजे एकदम उत्तम प्रकारे शिलालेखासाठी नावाजला जाणारा एक गड आहे. पण मंदिराचं थोडंसं जुनं असल्यामुळे जरासं तिथलं कोरीवकाम जरा निघालेलं आहे. इथून आतमध्ये दोन खोल्या आहेत. पहिली खोली परत एकदा श्री गणेशाचं इथं परत कोरीव काम आहे वरती वरच्या बाजूला, आणि खाली अजून एक आतमध्ये एक खोली आहे, त्याच्या आतमध्ये अजून एक दुसरी खोली. तर बरोबर मंदिराच्या डाव्या बाजूनी गडावरती जायला भुयारी मार्ग आहे.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात हा किल्ला उपयोग शस्त्रास्त्रांचा साठा ठेवण्यास करत असत. छत्रपती संभाजी महाराजांच्या कारकिर्दीत हा किल्ला खूप महत्त्वाचा होता.
पायऱ्यांची सुरुवात होताच लागणारी आपल्याला पहिली गुफा, त्यावरती कोरले गेलेले उत्तम शिलालेख.
नारोजी त्रिंबक हा गडाचा किल्लेदार रसद व दारुगोळा जवळील गावातून मिळवण्याकरिता गेले होते. गडावरील त्यांचा माणूस मानकोजी पांढरे यांच्या ताब्यात त्यांनी गड दिला होता. मानकोजी पांढरे फितूर झाले. रात्रीच्या काळोख्यात मानकोजी पांढरे यांनी अब्दुल कादर व त्याच्या सैन्याला हे आपलेच लोक सदर घेऊन आलेत असे सांगून गडात प्रवेश दिला आणि त्यांनी गडावरचे सैन्य कापून काढले. नारोजी त्रिंबक या शूरवीराने हा किल्ला परत जिंकून घेण्याचा प्रयत्न केला. त्या प्रयत्नात त्याचे सर्व सैन्य कापले गेले. आणि अशा प्रकारे कोथळीगड हा फितुरीच्या कचाट्यात सापडला आणि तो मोगलांच्या मोगलाईमध्ये सामील झाला.
या कातळात कोरलेल्या जवळपास 1 ते 1.5 फुटाच्या या पायऱ्या आहेत, थोड्याशा दमवणाऱ्या आहेत. गडाच्या सगळ्या पायऱ्या चढून झाल्याच्या नंतर इथे शरद प्राण्याचं एक शिल्पलेख आहे. बाजूला कदाचित हे थोडंसं पडक्या अवस्थेत आहे, एकतर हत्तीचं किंवा गौमुखाचं शिल्पलेख आहे. आणि हा गडाचा शेवटचा दरवाजा. गडाच्या एकदम वरती आल्याच्या नंतर सगळ्यात मोठं पाण्याचं टाकं इथं.
आजची रात्र गडावरतीच काढणार होतो म्हणून सूर्याचा अस्त होण्याआधीच म्हणलं टेंट लावून घेऊया. मनात सतत एकच येत होतं की सकाळचं दृश्य कसं असेल, आणि सतत याच गोष्टीचा विचार करून असं वाटत होतं की आजची रात्र खरंच खूप मोठी जाणार आहे. हा माझा गडावरील पहिला कॅम्प होता, त्यामुळं सकाळच्या सूर्याची खूप लगबग लागली होती. रात्रीचे वाजलेत 9 जवळपास आणि प्लॅन केला आहे शेकोटी करायचा, तर बघूया ते शेकोटी पेटवूया. लाकडं वगैरे आपण आधीच जमा केलेली सगळी. मॅन वर्सेस वाईल्ड करून टाकलंय. अरे बाप रे बाप, कसलं धूळ. खूप थंडी पडली, भयंकर आणि प्रचंड थंडी पडली. शेकोटी पेटवली, आता जरा बरं वाटतंय.
खतरनाक एक्सपिरियन्स. आयुष्यात एवढी भारी आग नाही लावली कधी मी.
रात्री माकडं एवढे काही जास्त राहत नाहीत, म्हणजे कुठेही असो गड, कोणत्याही गडावर असो, वरती राहत नाही, खालीच जातात ते बऱ्यापैकी. इथे एकही माकड नाही. आम्ही आलो तेव्हा खूप माकडं होते, भरलेलं पूर्ण माकडाने, पण आता एकही माकड नाही. फोनला रेंज नाही आहे इथं, कोणाशी कॉन्टॅक्ट नाही आहे. घरी फक्त सांगितलं की पोचलो म्हणून.
म्हणजे फक्त तुम्ही आणि निसर्ग बस, बाकी कोण नाही. डेव्हलपमेंटच्या नावाखाली माणसाने माणसाची फजिती करून घेतलेली मला तरी असं वाटतं आता. गुड नाईट मित्रांनो. किती वाजले?
10:30 वाजायला.
10:30. सकाळी उठून बघू सूर्यनारायणाची. तर सकाळचे वाजले जवळपास 5. झोप उडाली आता. झोप लय भारी, एकदम थंड झोप झालेली एकदम. दिसत तर काही नाही. अरे वा वा वा, चांदू मामा उगवलाय, दिसतोय का बघा तुम्हाला? हा बघा. बाकी इकडे तारे वगैरे, चांदण्या वगैरे खूप मस्तपैकी भरलंय पूर्ण आभाळ. व्हिडिओमध्ये दिसत नसेल. सूर्य उगल तेव्हा भगवा रंग घेऊन येईल आणि नेमका समोरूनच उगवणार आहे. तर आता सकाळचं एकदम जबरदस्त असेल एकदम. तर बघूया, आवरूया जरा आता, शेकोटी चूलबिल पेटवूया, काहीतरी खायची प्यायची सोय करूया सूर्य उगायच्या आधी. सकाळ झाली आणि सूर्यनारायणाची आतुरता लागलेली वेळही संपली. सह्याद्रीमध्ये फिरल्यानंतर दिवस इतकाही सुंदर आणि इतकाही मनोरंजक असतो वाटलं नव्हतं. सूर्याला पाहून आनंद गगनात मावेनासा झाला. त्यामुळे टेंटमधून बाहेर निघलो आणि असं वाटत होतं की सूर्याकडे झेप घ्यावी. सूर्याकडे पाहून असं वाटत होतं की जणू काही त्यांनीच आमचं स्वागत केले. चूल पेटवले. गॅस वगैरे होता आपल्याकडे पण नाही आणला गॅस.
आपला कचरा आपण घरी घेऊन जावा फक्त आपला.
तर हा.
एकदा दिलं ना.
सकाळचे वाजले जवळपास 8:30. बनवले मस्तपैकी मॅगी, चुलबील पेटवून. तर आस्वाद घेऊया मॅगीचा. समोर तर निसर्ग आहेच. सकाळचा नाश्ता झाल्यानंतर वेळ आली ती सामान आवरायची. कसंबसं सह्याद्रीला मनात ठेवून, मन जड करून टेंट आवरला. घरी जायची वेळ झाली होती म्हणून परत एकदा सह्याद्रीकडं मन भरून पाहिलं, मनसोक्त होऊन पाहिलं आणि आभार व्यक्त केले.
तर रामराम मंडळी, जवळपास वाजले 1:30 आणि अशा प्रकारे आपण गडाचा गड उतार करणार आहोत. तर थोडक्यात संवर्धन केलेलं आहे आपण. गोरखगडावरून आपल्याला 3 मंडळी मिळाली होती, की सौरभ, ओमकार, तर तिघं आहेत. आपण त्यांच्यासोबत थोडक्यात गडाचं संवर्धन केलेलं आहे आणि आता इथून आपण गडाचा गड उतार करणार आहोत. एवढा बऱ्यापैकी एक गोणीभर आपल्याला कचरा मिळालेला आहे. कसा वाटला व्हिडिओ? नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. काही चुका होत असतील तर नक्की मला कळवा. तर धन्यवाद.
सौरभ, प्रमोद, ओमकार यांनी गोरखगडाचं गड संवर्धन करून आल्याच्या नंतर ते कोथळी गडावरती आले. कोथळी गडावरती त्यांनाही आमचा थोडाफार हातभार लागला गड संवर्धनासाठी. काय यार पोपट केला यार यांनी.